सिरीजच्या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. श्री संत उद्धव बाबा संस्थान माणकी आंबा मंदिरात प्रवेश करताच या झोपाळ्याखालून जाताना भक्तजन आणि तेव्हाच दर्शन घडतं गणरायाचे. श्री गणेशाय नमः. महाराजांच्या पालखीतील पादुकांचे दर्शन घेतात सर्व भक्तजन उतरले तळघराकडे. सोबतच साहेबराव पाटील सरोदे यांनी दिलं जागेचे योगदान महाराजांच्या मंदिरासाठी. वाव, तळघरात उतरताच महाराजांची सुंदर अशी मूर्ती. आम्ही संपूर्ण भाविक भक्त महाराजांच्या चरणापाशी. तेव्हा मित्रांनो, नक्कीच एकदा भेट द्या आणि दर्शन घ्या श्री संत उद्धव महाराजांचे. बाबांचा जन्म दिवाळी दिवशी, तेव्हा दिवाळीमध्ये इथे यात्रा आणि मोठ्या प्रमाणात असतो उत्सव. 2005 मध्ये झाले महाराजांचे देहावसान. तुम्ही एकदा माणकी आंबा गेलात तर तेथील वातावरणात जाणवेल तुम्हाला महाराजांचं अस्तित्व, संत उद्धव बाबांचा महिमा. तेव्हा व्हिडिओ इतका शेअर करा की maharashtraच्या कानाकोपऱ्यात पोहोचू द्या महाराजांचा महिमा.
श्री संत उद्धव बाबा की.